काही चार सगळे सगळे नेते त्यांचे उमेदवार आणि अनेक वर्षांची जी आपली कथा आहे निवडणुकीची सुरुवात आपण हे ठिकाण सध्याचं ठिकाण आहे

काही आदर्श त्यांनी आमच्या कर्णामध्ये आहे आणि आयुष्यभर द्रफे त्यांचं नाव काळे विवाह संसद शेवटी जुन्यामध्ये असत असेल आठवत आहे का तुम्ही बुडू नये काही का अज आहे с मंदिरीने हनुमानराची सेवा केली दर समजा हजारांच्या से संख्येने या ठिकाणी येऊन आपलं अंतर करण्याची श्रद्धा ही या ठिकाणी आठवत एक काळ असा होता की आजूबाजूला महाराज आणि त्या महाराजांमध्ये गवता शेळ दुसरं काय असायचं छोटे मोठे अफान कार्यक्रम हातात घेते पाण्याच्या भर झालेल्या तिघे लोकांनी कष्ट केले आणि आता कात्याच्या बाजी इथे येताना रस्त्यामध्ये उसाचं होयचं दिसतात पण घर भरलेच आहेत नवीन भरले लोक वाहतात राहण्याची स्थिती बदलते आणि याचा मला आनंद असेल राजकारण त्याला राहिलं गेले अनेक वर्ष दुर् लोकांनी मला निवडून दिले की आता आठवत होतो तिथे किती जण मी नाराज फोडायला असेल सदुस साली फायद्यांदा एकाहत्तर साली निवडणूक झाली तेव्हा बहात्तरला विधानसभेची निवडणूक झाली तेव्हा सत्याहत्तर झालो ऐंशी झालो पंच्याऐंशी झालो नव्वद झालं पंच्याण्णव झालो दोन हजार झालं आणि दोन हजार ते आठच्या साठी म्हणून चार झालं इस्त्यात जास्त नारळ फोदायला ना एखादा माणूस इतक्या एखाद्या ठिकाणी गेला असाल हे जे मी करू शकलो ते सामान्य जनता आणि हनुमंतची कृपा <laughs> आहे आणि त्यावेळेस इथन कामाची सुरुवात केल्याच्या नंतर यश हे मिच हा अनेक वर्षाचा अनुभव आहे आणि म्हणून आज त्या आनंदाने आम्ही सगळेजण चांगलं तुम्ही आलात तेव्हा सगळ्यांचं आमचं करण्यापासून स्वागत मी निवडणूक लोकशाहीमध्ये घेतच याविषयी होतो महत्वाची का आधी आज त्यांनी बोलत असताना सांगितलं की लोकशाहीमध्ये निर्णय घ्यायचा अधिकार तुमचा आहे आणि तो अधिकार टिकला पाहिजे आजकाल ते देशात वेगळं धन्य अशी एक शंका लोकांना यायला लागली आणि वेगळं धन्य तर तुमच्या अधिकारावर लढा येईल संकट येईल ते होऊन जायचं नाही गेले दहा दिवस मी वाचतोय मोदी साहेब बोलतात देवेंद्र फडणवीस बोलतात आणखी काही नेत्याला बोलतात की या देशाच्या घटनेचा अधिकार आम्ही जतन करणार आमच्या विद्यापीठ आम्ही नाही करतात बंगलोरला एक मंत्री आहेत केंद्र सरकारचे त्यांचं नाव हेगले आणि त्या हेगले वाचण केलं लो बंगलोरला लोकांच्या समोर या देशातली घटना मोदी साहेबांना बदलायची आहे आणि ती बदलायची असेल तर आम्हाला जास्तीत जास्त अर्ज निवडून द्या हे मी म्हणतोय मोदी साहेबांचा मनसे म्हणतोय आणि तो म्हणतोय की घटना बदलायची आता घटना बदलायचा निकाल घेऊन जर राजकारण तुम्ही करत असेल प्रश्न भयंकर गंभीर होणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना दिली या घटनेनं सगळ्यांना साठे अधिकारी तुम्हाला मताचा एक अधिकार आहे मला एकच आहे मी काही खासदार म्हणून मला काही दोन मत नाही देशाच्या एक एकवत आणि तुमच्या तुछा शेतात खुसवायला येणार मी बाई तिला एक एकवत बाबासाहेब आंबेडकरांचं वैशिष्ट्य हे की समान अधिकार समान सैनिक आणि त्या समान अधिकारावर जे संकट माझीच तयार असलं तर आपल्या सगळ्यांना जाणून राहणं आणि जे त्याला आणख वाजून ठेवणं हे काम करायचं हे सांगतात आम्ही हे केलं ते केलं ते केलं अमित शहा नावाचे एक ग्रस्त आहे नाव ऐक ना बरं तुम्हाला सगळं तर त्यांनी भाषण केलं सोलापुरातील आणि आमच्या दोन दहा वर्षात सरज पवारांनी काय केलं त्याचा हिशोब द्या आता दहा वर्ष कधी वाटतं चौदा आता कालचं चौदा ते चोवीस चौदाशे चोवीस या कालावधी राज्य कोणाचं होतं मोदीच मंत्री कोण होते हेच होते त्या काळात ही सत्यात नव्हतं पण हिशोबाला वाटत आणि सत्ता ह्यांच्याकडे त्याची आठवण करणार नाही सगळी माणसं लोकांच्यासाठी सत्ता वापरायची नाही सत्ता मजबरांच्यासाठी वापरायची ठीक आहे तर अनेक गोष्टी सांगता येतील सी किमती काल जाहीर झालं हे काल असा होता नहीं नहीं दे दे। की सगळ्यात जास्त उसाचं उत्पन्न उत्तर प्रदेशमध्ये होत यांना महाराष्ट्रात आहे पाऊस काळ मरातामध्ये तुम्ही लोकांनी कष्ट केले का ठीक चालले दोन खैसेला आले दिवसाचं ही लोकांनी घेतलं साखर तयार केली हीच घेतलं पण तयार केलेला माल चांगली किंमत मिळायची असेल तर तो जगाच फासायला पाहिजे देशाची गरज भागून शिल्लक आहे वागून व्हायचं त्याला मंदिर त्याला फरव हा विषय मी स्वतः अनेकदा मानला आपल्या देशात एक संस्था आहे तिचं नाव वसंतदादा शिगर इन्स्टिट्यूट वसंतदा फासांच्या नावानं उसाचं संशोधन आणि कारखान्याच्या कमचरसाह दूर करायला ती संस्था स्थापन केली या देशाचा प्रत्येक ऊस उत्पादन तणाला एक रुपये किंवा दोन रुपये त्या संस्थेला देतो आणि त्या संस्थेचा अध्यक्ष ने अनेक वर्ष आणि आम्ही सगळ्यांच्या अभ्यासातून दिवसांदिवस ऊस वाढणार ऊसाचं उत्पादन वाढणार नुसती साखरेचा साथर करून चालणार नाही त्याच्यापासून इथेनॉल म्हणजे पेट्रोल वगैरे मिक्स करून गाड्या वटर त्याच्यावर चालतील असं इंधन तयार करणार त्याच्यापासून वीज तयार करणार आपल्या कारखान्याचे गोष्टी होतात आणि हे सगळं काम करून संशोधन करणारी संस्था त्या संस्थेचा अभ्यास हा सांगतो हे सगळं चांगलं आहे पण तयार झालेला माल जगाच्या माजा देण्याशिवाय शेतकऱ्याला दोन पैसे अधिक मिळणार नाही हे तथ्य सगळे संशोधक सांगतात पण सरकार परवानगी काय करायचं किती गोष्टी असं सांगू ती उत्ती रा महागाई मोदी साहेब सांगतात महागाई आम्ही कमी विक सांगितलं की पेट्रोलचा भाव पन्नास दिवसातही खाली आणतो हे सांगितलं तरी चौदा वर्षाच्या पण दहा वर्षाचं पण हे सांगून आज एक हजार चारशे दिवस झाले पन्नास दिवसात कमी होणार होतं पन्नास दिवसात कमी झालं नाही दिसपत वाजे पेट्रोल महाग केलं डिझेल माग केलं ऑइल महाग केलं साखर स्वस्त केली दूध स्वस्त केलं तुम्ही फिकत आहे ते सगळे स्वस्त आणि दुसरं आहेत त्याला तुमच्या ठिकाच पैसे द्या आणि सांगताना सांगतात की सगळ्याच्या ठिकाण मी इतके इतके हजार आदर घाते राहायची एका खिचात आणि खालच्या खिच्यात काढून घेते आणि ते जवळ काढून घेते आता ही फाकीच माझी बंद करायची का नाही ही फाकीच वाजी बंद करायची असेल तर हा फाकीच असेल निर्णय घेणारा दोन ठरणारा त्याचा शोध घ्यावा लागेल आणि त्यांना बाजूला ठेवा लागेल त्यासाठी ही निवडणूक होत अशा अनेक गोष्टी थांबल्या असायच पण मी काय अधिक वेळ घेत नाही आज या निवडणुकीला हिची उमेदवारी तुमच्याकडे हिचं तिचा जन्मापासून जन्मपासून त्यामुळे माहिती करायचं असतो तिचं लग्न हिथच झालं का त्यांच्या वारीला झाली आणि त्यामुळे एक घनिष्ठ संबंध तेव्हा लोकांचा आहे सवण महाराष्ट्रामध्ये जे काही खासदार आहेत देशाचे त्या देशाच्या एकंदर खासदारांच्यामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के उपस्थिती आणि त्याचे वडला सहभाग याच्या सवंद भारतामध्ये चारशे अठ्ठ्याऐंशी किती खासदार पाचशे त्रेचाळीस पाचशे त्रेचाळीस खासदार आहेत त्याच्या पहिल्या दोन खासदार तुमच्या खासदारांचं नाव कारण दिल्लीला फाटवल्याच्या नंतर लोकांच्या साठी काम करायचं असतं लोकांची आसळ असते लोकांचं दुखणं त्याच्याकडे काही लक्ष द्यायचं नाही आपल्याला वाज वाढवायचा नाही आपल्याला संघर्ष वाजवायचा नाही आपल्याला मनापासून काम करायचं आता काल कुठंही सांगितलं कसं द्यावा मी तर सांगत नाही अरे बरं तुम्ही सांगताना हे सांगितलं असं लावलं की तुम्हाला काही कवी फोन देणार आता हे कवी फोडून देणार मी काही त्याच्या फलक द्यावं इच्छित नाही कारण हे देणं घेणं देऊन हा माझं मागण्याची भूमिका आमची नाही तिथं काम, काम करायचं लोकांना शक्ती द्यायची लोकांना सेवा करायची आणि मात मागायचं ही भूमिका आहे हा सर महाराष्ट्रामध्ये नाही महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा बारावशी संघाचं नाव घेतलं जातं आता बघितलं तुम्ही अमेरिकेवर नाही चालित बाहेरच्या राज्यातून लोक इथं सगळ्यांना कौतुक आहे ना असे की बारामशीकडे काय करतो त्यांना माहिती आहे हे काही जिथं साधी नाही <laughs> जिथे शिकवायची तिथे शिकवतात जिथे ठोस काम करायचं तिथे काम करायचं आणि ते ठोस काम करायची संधी उद्याच्या निवडणुकीत आली ती तुम्ही सगळेजण उत्तम देशेनं करा अशाच प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो ती दादा बोलत नाही कारण इथून माझी दुपारी अहमदनगरला सवार संध्याकाळी नगर जिल्ह्यात उद्या सकाळी औरंगाबादला आहे संध्याकाळी जालियाला आहे आणि आपल्याला सगळे शिक्षण जायचे आणि त्यासाठी अधिक भरण घेता हे काम सुरू करा अशा स्वतःची अभेक्षा धन्यवाद या ठिकाणी